की पंच्याऐंशी टक्के आपण जीवाश्म इंधन वापरतो आणि जेवढे पर्यायी सोर्स आहेत ते फक्त पंधरा टक्के आहेत आपल्या अर्थव्यवस्थेत, फक्त पंधरा टक्के.
हम्म.
तुम्ही किती ताकद लावली तर तुम्ही पस्तीस टक्क्यापर्यंत जाता, पण तुमची पासष्ट टक्के अर्थव्यवस्था कमी होण्याची शक्यता काय?
हम्म.
आता एक दोन हजार पस्तीस नंतर जागतिक अर्थव्यवस्था कमी होत जाणार आहे, कोसळण्याकडे चालली. म्हणजे जग पुन्हा त्याचा अर्थ काय आहे की गरीब होण्याकडे जाणार. म्हणजे औद्योगिक क्रांतीपर्यंत आजपर्यंत काय घडलं की जग हे श्रीमंत होत गेलं, पण दोन हजार पस्तीस नंतर एकदा पीक ऑइल झालं किंवा पीक फॉसिल फ्युअल झालं की मग पुन्हा जग एकदा गरीब होण्याकडे जाणार.
हम्म.
याचा हे पडद्याआड चालणाऱ्या गोष्टी आहेत. सामान्य नव्वद नव्याण्णव टक्के लोक पडद्याआड आहेत. मग जरी लोकांना हे माहीत नसलं तर हे घडणार नाही असं थोडंच आहे की तुम्हाला
हम्म.
होणारच आहे.
एखादी गोष्ट माहीत नाही, मग त्याचा तुमच्या समजा मला जागतिक तापमान वाढीचं ज्ञान नाही
अज्ञानात सुख.
नाही समजा, याचा अर्थ जागतिक तापमान वाढ नाही का आणि त्याचा माझ्यावर जो परिणाम होणार ते होणार नाही का?
<laughs> वाढ होणार होतच आहे, होणारच आहे, होणार. प्रश्न वृक्षवाढीमुळे सुटतील. पाण्याचा आहे, कार्बन ह्याचा आहे, कार्बन उत्सर्जनाचा आहे, ऑक्सिजनचा आहे.
जंगल तुम्हाला तेच सांगितलं ना, ते एवढं लहान काम नाही.
हम्म.
आज जे आपण कार्बन डाय
पण खूप बऱ्याच प्रश्नावर उत्तर आहे ना हे जंगल वाढवणं.
समस्याचं जे गा हे आहे ना स्वरूप आहे ना, हेच लोकांना माहिती आहे काय
हम्म. त्याचं गांभीर्य नाही किंवा स्वरूपच माहीत नाही.
स्वरूपच माहिती नाही तर गांभीर्य कोणतं असं?
गांभीर्य तर लांब राहिलं, स्वरूपच माहीत नाही.